अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर चला मग सुरुवात करूया सुंदर सुंदर विचारांना. स्वामी म्हणतात, अशा व्यक्तींपासून दूर राहा की त्यांना माहीत आहे की त्यांचे काम कसे करून घ्यायचे. लोखंडाला कोणीही नष्ट करू शकत नाही, पण त्याचा गंज त्याला नष्ट करतो. माणसाचंही अगदी तसंच आहे. माणसाला त्याची स्वतःबद्दलची मानसिकता त्याला घडवूही शकते आणि त्याला नष्टही करू शकते. सुख हे फुलपाखरासारखे असते. पाठलाग केला तर उडून जातं, बळजबरी केली तर मरून जातं. निरपेक्षपणे काम करत राहिले तर मनगटावर अलगद येऊन बसतं. जीवनात चांगल्या माणसांना कधीच शोधत बसू नका. स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. आयुष्याचे गणित खरं तर बोटावर सोडवण्याइतकं सोपं असतं, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी आणि क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोब चुकवतात. सहमत असाल या वाक्याशी तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. मैत्रीला गंध बकुळीचा असतो, सुकला तसा आणखीनच वाढत जातो. मैत्रीला काया चंदनाची असते, झिजले तशीच आणखीनच सुवासिक होते. मैत्रीचा स्वाद अमृतासारखा असतो, थेंबभर मिळाले तरीही आयुष्यभर पुरतो. मैत्रीचं नातं दुधात मिसळलेल्या साखरेसारखं असतं, कितीही प्रयत्न केला तरीही वेगळं होणे शक्यच नसतं. कष्ट इतके करा की गरिबी पण संपून जाईल आणि स्माईल अशी ठेवा की दुश्मन जळून जाईल. कधीच कोणाचे उपकार ठेवू नका, कारण मदत करणारा मदत करतो पण नंतर चार चौघात बोलून दाखवतो. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून चॅनलला सबस्क्राईब करा. मनात एक विश्वास ठेवा की कितीही खचलो तरीही नव्याने सुरुवात करीन, पण हार कधीच मानणार नाही, कारण माझे स्वामी माझ्यासोबत आहेत. महत्त्व माणसाला नसतं तर त्याच्या स्वभावाला असतं. कोणी एका क्षणात मन जिंकून हृदयात स्थान निर्माण करतो, तर कोणी आयुष्यभर सोबत राहून देखील परकच राहतं. माणसाचे कपडे स्वच्छ असो किंवा नसो, पण मन मात्र स्वच्छ असले पाहिजे, कारण स्वच्छ कपडे माणसाचे लक्ष वेधतात आणि स्वच्छ मन परमेश्वराचे लक्ष वेधतात. स्वामी म्हणतात, कुठेतरी श्रद्धा असावी, सगळं नशिबावर सोडून चालत नाही. जेवढं एकट्याने संघर्ष कराल ना तेवढं ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरोशावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व उभं करा. आशा करते की आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.